36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दरवर्षीप्रमाणे पारधी गौंड वैदूंच्या पालावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बच्छिरे यांनी भाऊबीज साजरी केली आहे. सामाजिक सलोखा, उच्च नीचतेची दरी दूर करण्याच्या हेतून आणि सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून दरवर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे हे रक्षाबंधन आणि भाऊबीज हे सण पारधी गौंड वैदू समाजाच्या माता भगिनींसोबत साजरा करून त्या माता भगिनींना साडी, चोळी आणि मिठाईचं वाटप करताय. यावर्षी आपल्या सहकाऱ्यांसह लोणार येथील गौंड वैदूंचे पाल शारा येथील पारधी समाजाच्या वस्तीतील जाऊन त्यांच्यासह भाऊबीज साजरी केली असता माता भगिनींनी त्यांना ओवाळून दीर्घायुष्याची कामना केली आहे. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलताना डॉक्टर बच्छिरे यांनी समाजातील एकता आणि अखंडता वाचाल तर वाचाल, म्हणजे शिकाल तर तुमचं अस्तित्व टिकून राहील, अन्यथा तुमच्या अस्तित्वासोबत तुमची संस्कृतीही संपुष्टात येईल. त्यासाठी आपल्या मुलांना शिकवा. पारधी समाज हा अशिक्षित असल्या कारणानं कोणताही अपराध झाला तर संशयाची सुई त्यांच्याकडे वळते. कायद्याचं ज्ञान नसल्या कारणानं हा समाज निमूटपणे अन्याय सहन करतो. म्हणून समाजामध्ये शिक्षण महत्त्वाचं आहे. आपल्या मुलाबाळांना सुशिक्षित करा, उच्च शिक्षण द्या, त्यासाठी वाटेल ते सहकार्य करण्यास मी सज्ज आहे, असं अभिवचन डॉक्टर बच्छिरे यांनी गौंड वैदू आणि पारधी समाजाला दिलंय. याप्रसंगी प्राध्यापक लक्ष्मण शिराळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजूभाऊ बुधवत, गजानन जाधव, विजूभाऊ मोरे, श्रीकांत मादनकर, अमोल सुटे, प्रसेनजित बछिरे, अशफाक खान, ज्ञानेश्वर दूध मोगरे, श्रीमती ताराबाई जायभावे, दिलाबाई मते, शोभाताई पोघे, नंदाबाई नागरे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.